नमस्कार मंडळी, आज आपण ठेल्यांवरती मिळतात अगदी तशीच कुरकुरीत कोबी मंचुरियन घरच्या घरी बनवणार आहोत. कोबी मंचुरियन घरी बनवताना आपण भरपूर अशा चुका करतो ज्यामुळे मंचुरियन जे आहेत ते एकदम सॉफ्ट होतात आणि खातानासुद्धा घशामध्ये अडकतात. त्यासाठी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपी बघूया. इथे बघू शकता एक मी कोबीचा गड्डा घेतलेला आहे. गड्डा घेताना आपल्याला असा कठीण बघून घ्यायचा आहे, मऊ घ्यायचा नाही आहे. वरचा जो एक्स्ट्राचा भाग असतो तो काढून घेतलेला आहे आणि त्यानंतरून आपण कोबी चिरून घ्यायचा आहे. तर काय करायचं, कोबी चिरताना जो बुडक्याकडचा भाग असतो तो आपण घेणार नाही आहोत, कारण का तो कठीण असतो. त्याच्यामुळे काय होतं, आपले जे कोबीची मंचुरियन आहेत ते असे दाटसर होऊ शकतात. त्यासाठी जर का तुम्ही अख्खा कोबी घेत असाल तर हा बुडक्याकडचा भाग काढून घेऊ शकता आणि जर का अर्धा वापरायचा असेल तर या पद्धतीने अर्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. मी अर्धाच कोबीचे मंचुरियन बनवणार आहे. तिथे बघू शकता हा मोठा भाग आहे तो मी घेतलेला आहे आणि छोटा भाग नंतरून ठेवून दिलेला आहे. आता आपण खिसणीने खिसून घेणार आहोत. या पद्धतीची खिसणी असते मोठी, त्याने आपण हा कोबी संपूर्ण खिसून घ्यायचा आहे. मोठ्या खिसणीने खिसल्याने काय होतं, कोबीचे जे मंचुरियन आहेत ते खाताना घशात वगैरे दाटसर होत नाहीत. अगदी जे मंचुरियन आहेत त्याला परफेक्ट टेक्स्चर येतं आणि जे आपण पिठांचं बाइंडिंग करणार आहोत तेही अगदी व्यवस्थित कोट होतं. इथे बघू शकता हे जे पानं असतात शिल्लक राहिलेली तीसुद्धा या पद्धतीने गोळा करून तुम्ही अशी अलगद हाताने खिसून घेऊ शकता. खिसताना अगदी सांभाळून खिसायचं, नाहीतर काय होतं आपण गडबडीत खिसायला जातो आणि हाताला लागू शकतं. इथे बघू शकता या पद्धतीने सगळा कोबी मी खिसून घेतलेला आहे. कोबी मंचुरियन बनवताना शक्यतो बारीक खिसणी वापरायची नाही. बारीक खिसणी वापरल्याने काय होतं, आपल्या जे कोबी आहेत ते एकदम असे पातळ खिसला जातो आणि मग ते पिठामध्ये बाइंडिंग करताना एकमेकांना चिकटला जातो, त्याच्यामुळे ते लगेच मऊ पडतो. बघू शकता या पद्धतीने सगळं आपण कोबी खिसून घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर मी याच्यामध्ये आपण सुरुवातीला मीठ घालणार आहोत. मिठाने व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे या कोबीला, व्यवस्थित मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मीठ यासाठी घालायचं आहे की आपल्या ज्या कोबीला आहे ते व्यवस्थित पाणी सुटेल आणि आपला पुढचा जो अंदाज आहे पिठाचा तो अजिबात चुकणार नाही. त्यानंतर खिसलेला लसूण घातलेला आहे अर्धा चमचा. तुम्ही याच्याऐवजी आलं लसूण पेस्टसुद्धा घालू शकता. 1 चमचा कश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचा सोया सॉस घेतलेला आहे, 1 चमचा चिली सॉस घातलेला आहे. तुम्हाला जर का तिखट बनवायचं असेल तर तुम्ही याचं प्रमाण नक्कीच वाढवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळं मिश्रण शकता.
कोबीमध्ये एकसारखं असं कोबीला लागलं गेलं पाहिजे. ते गार्डनवरती मिळतात तसा कलर येण्यासाठी मी याच्यामध्ये अगदी चिमूटभर खाण्याचा लाल कलर वापरलेला आहे. अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरला तरीही चालेल. कलर न वापरल्याने याच्या टेस्टमध्ये काहीही फरक पडत नाही. इथे बघू शकता या पद्धतीने सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि अर्ध वाटी मैदा घेतलेला आहे. इथे बघू शकता या पद्धतीने थोडं थोडं आपल्याला घालून व्यवस्थित हे या कोबीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी मैदा हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. सुरुवातीला हे पीठ थोडं थोडं करून आपल्याला कोबीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये मंचुरियन बनवत असाल तर कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त होऊ शकतं. फक्त हे लक्षात ठेवायचं की तुम्ही जर का एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं असेल तर पाऊण वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. या पद्धतीने जर का मैदा आणि कॉर्नफ्लॉवर वापरला तर अगदी कुरकुरीत ही कोबी मंचुरियन बनवून तयार होतात. त्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमचा आणि नंतर मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता 3 वेळा मी थोडं थोडं हे आपलं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड करून व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. मंचुरियनचं मिश्रण तयार करत असतानाच गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. गॅसची फ्लेम लो करून तोपर्यंत आपलं तेल गरम होतं आपलं मिश्रण तयार होईपर्यंत, कारण का हे मिश्रण तयार झालं की आपल्याला लगेच तळण्यासाठी घ्यायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही. थोडा वेळ जरी तुम्ही ठेवलं तर त्याला पाणी सुटू शकतं आणि तुम्हाला पुन्हा ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड करावा लागतो. मग त्याने जास्तच आपलं बाइंडिंग होतं आणि आपल्या गाड्यावरती परफेक्ट टेक्स्चर येत नाही. बघू शकता मस्तपैकी आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे मंचुरियनचं. कढईमध्ये तेलही तोपर्यंत गरम झालेलं होतं. या पद्धतीने आपल्याला हे मंचुरियन सोडून घ्यायचे आहेत. तेलामध्ये सोडण्याच्या अंदाजावरून तुम्हाला समजत असेल याचं बाइंडिंग कसं आहे ते. इथे बघू शकता आपल्याला मंचुरियन सोडताना एकदम असं भज्यासारखा गोल गोळा करून सोडायचं नाही आहे, ओबडधोबड सोडायचं, ज्याच्याकरून त्याचे कडा जे आहेत ते एकदम क्रिस्पी होतील आणि आतपर्यंत हे मंचुरियन तळल्या जातील. सगळे मंचुरियन तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. तेलामध्ये मंचुरियन सोडताना गॅसची फ्लेम ही आपल्याला लो ठेवायची आहे आणि मंचुरियन सोडल्यानंतरून एक तुम्ही अर्धा ते 1 मिनटं गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवू शकता. मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे सगळे मंचुरियन फ्राय करून घ्यायचे आहेत. अर्ध्या मिनटानंतरून झाऱ्याच्या साहाय्याने या पद्धतीने मंचुरियन सगळे पलटी करून घ्यायचे आहेत. एकसारखे असे हलवत घ्यायचे आहेत. गाड्यांवरती आपण जेव्हा मंचुरियन खातो तेव्हा तिथं काय होतं, तेलाची क्वांटिटीही भरपूर असते, त्याच्यामुळे जे मंचुरियन आहे ते दोन्ही साईडने अतिशय क्रिस्पी होतात आणि लगेच तळल्या जातात. घरी तसं नसतं, घरी आपण थोडंसं तेलामध्ये तळतो, त्यामुळे काय करायचं, एक झाऱ्याच्या साहाय्याने अधूनमधून असं या पद्धतीने सारखं पलटी करत राहायचं आहे, म्हणजे आपले मंचुरियन आहेत ते चारही बाजूनी व्यवस्थित फ्राय होतात. मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला 4 ते 5 मिनटं हे मंचुरियन फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित क्रिस्पी होतात. मंचुरियनच्या ज्या कडाच्या बाजू आहेत ना त्या अगदी कडक व्हायला लागल्या त्या समजायचं आपलं मंचुरियन क्रिस्पी झालेलं आहे. बघू शकता मंचुरियनमध्ये कोबीसुद्धा दिसतोय आपल्याला वरच्यावरती, म्हणजेच काय आपलं परफेक्ट हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण आहे आणि कोबीचंसुद्धा. बघू शकता अगदी गाड्यावर मिळतो तसा टेक्स्चर आलेला आहे, कलर आलेला आहे. चला तर मग मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा आहे तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. बघू शकता या बाजूच्या कडा ज्या आहेत त्या आपल्या कडक झालेल्या आहेत, क्रिस्पी झालेल्या आहेत. आता आपण हे सगळे मंचुरियन जे आहेत ते टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत. ते बघू शकता झाऱ्याच्यामध्ये घेऊन थोडंसं तेल निथळल्यानंतरून आपण याला टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत, म्हणजे जे एक्स्ट्राचं ऑइल आहे ते निघून जाईल. अगदी परफेक्ट जसं गाड्यांवरती मिळतो तसंच आपला कलर आलेला आहे. बघू शकता एकदम मस्त. सगळे मंचुरियन याच पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहेत. सगळे मंचुरियन फ्राय करून घेतल्यानंतर बघू शकता किती मस्तपैकी आवाज येतो. एक 10 ते 15 मिनटं लागले मला हे सगळे मंचुरियन फ्राय करून घेण्यासाठी सुद्धा. अजूनही किती कुरकुरीत आहेत. हे मंचुरियन फ्राय केल्यानंतर अर्धा ते पाऊण तास अजिबात सॉफ्ट वगैरे होत नाहीत. इथे बघू शकता एक मंचुरियन तुम्हाला मी फोडून दाखवते. आतमध्ये नुसतंच मैद्याचं किंवा कॉर्नफ्लॉवरचं बाइंडिंग नाही आहे, कोबीसुद्धा याच्यामध्ये दिसतोय. नाहीतर काही वेळेला काय होतं, फक्त मैदा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर दिसतो आपल्याला. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन स्वादिष्ट चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.